तर आपण आज शेडचं काम चालू केलेलं आहे थोडंफार. आता ते काम म्हणजे कसं आहे की आपण दुसरं पूर्ण काय हे करत नाही, तर आपले जे हे खालचे आपले टी चॅनल आहेत, ह्या टी चॅनल मी प्रत्येक वेळेला सांगते की हे जे आपण शेड बनवतो तेव्हा टी चॅनल वगैरे टाकू नये. तर कसं आहे की आता फर्स्ट टाईम बनवलं आणि ती एक थोडीशी चुकी झाली, पण ठीक आहे, आपल्याला त्यातनं पण शिकायला भेटलं. तर आता तुम्हाला दाखवते टी चॅनलचं काय प्रॉब्लेम येतो. आता ही जो टी चॅनल आहे, तर ह्या टी चॅनलवर जी म्हणजे आपण त्यांना खायला घालतो किंवा समजा उकरलीन वगैरे, तर तो भुसा वगैरे जो खाली जातो त्याच्यासोबत त्या लेंड्या, लघवी वगैरे हे जे ह्याच्यातनं डायरेक्ट खाली जाते ना, पण ह्या ज्या टी चॅनलमध्ये आहे ना, हे जे ते फसतंय, तर आता हे बघू शकता, ह्याच्यासोबत भुसं, थोडंफार लेंड्या आणि त्यांची त्याच्यात आता झिरापलेली थोडीशी लघवी, त्यामुळे काय होतंय की हे जे आहेत आता हे बघा, हे जे लोखंड आहे हे खराब होतंय आपलं लोखंड. आणि हे इकडूनच नाही तर आपल्या इकडच्या भागात पण तसं कचरा साठलेला आहे. आता हा कचरा ह्या टी चॅनलमुळे आपल्याला साठते, म्हणून हा एक आपल्याला बदल करायचा आहे. आणि जर कोणी नवीन जरी बनवत असेल तर त्याने सुद्धा असा टी चॅनल टाकू नये. त्याने काय होतंय की ही जे आपल्याला आता प्रॉब्लेम येतं ते प्रॉब्लेम येऊ शकतो, जसं आता आम्हाला आलेला आहे. आता हे ज्यामुळे हा लोखंड खराब झाला आहे बघा, हा लोखंड जो जंगलेला आहे, नाहीतर हा लोखंड जंगला नसता, पण ह्याच्यामुळे ते जगलेलं आहे, जंगलेलं आहे, जसं खराब झालेलं आहे ते. आणि ह्याच्यासाठी आपल्याला आता 5 mmची जी पूर्ण प्लेन पट्टी येते ती टाकायची आहे. आता लाईट गेलेली आहे त्यामुळे काय होतंय, काम थांबलेलं आहे. पण ती लोखंडाची जेव्हा आपण प्लेन पट्टी टाकू तेव्हा सुद्धा मी तुम्हाला दाखवते की कशी टाकायची आहे. त्याच्यावर आपली ही फ्रेम जी आहे ग्रीन कलरची ही सुद्धा कशी बसवायची हे सर्व तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर आता कसं आहे ना की हे जे आता मी तुम्हाला लोखंडाचं वगैरे दाखवलं, हे म्हणजे बोलते ना की जेव्हा आपण करतो हा व्यवसाय असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, त्यावेळेला छोट्यापासून सुरुवात करायची आहे. कारण की छोट्यापासून आपल्याला शिकायला भेटतं काय. आता हा जो शेड आहे आमचा छोटा आहे, त्यामुळे आपल्याला हे मेंटेनन्स वगैरे करायला थोडंसं सोपं जाईल. कारण की आता हे लोखंड वगैरे आपल्याला जे चेंज करायचं आहे, त्या पट्ट्या वगैरे, हे कमीत कमी 25,000कडे खर्च जाईल. पण जर समजा मोठं असतं तर मग मात्र त्याला आता जर अशी चुकी झाली असती आणि त्याला जर आता रिपेरिंग करायचं बोललात तर 1 लाखाकडे तरी खर्च आला असता. मग ह्यासाठी प्रत्येक गोष्ट करते वेळी छोट्यापासून सुरुवात करायची आहे. छोट्यातनं आपल्याला शिकायला भेटणार आहे. तसंच मेंढरांची आम्ही सुरुवात केलेली, तिथनं पण छोट्यापासून सुरुवात केलेली. तर आता आपला जो हा काम चालू आहे, इथं आपली मेंढरं लुडू लुडू करत नाहीत. तर बघू शकता एका साईडला मेंढरं आपली उभी आहेत आणि आपलं इकडे एकीकडे काम चालू आहे. त्याच्यासोबतच आता जर समजा हे सुरुवातीला आपल्याला माहीत असतं हे जे पट्टी वगैरे तर आता एवढा हे आपल्याला तामझाम झालं नसतं, एवढा खर्च नसतं झालं.
आणि एक आहे की प्रत्येकाने आपल्या वातावरणानुसार सर्व करायचं आहे. जसं आता हे लोखंड वगैरे, तर आमच्या इकडे बघा अति पाऊस असल्यामुळे मॉइश्चर वगैरे पकडतो. मग त्यासाठी आता प्रत्येक वर्षाला फक्त आपल्याला काय तर जो आपला कलर आहे तो प्रत्येक वर्षाला करावा लागणार आहे, कारण की ते मॉइश्चर पकडून आपल्याला ते जंगतंय. त्यासाठी हा एक आहे की प्रत्येकाने आपल्या वातावरणानुसार करायचं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट, आता हे जे लोखंड आहे जी तुम्हाला मी परिस्थिती तर दाखवली आहे. आता ह्या सर्व आपल्या पूर्ण शेडला 5 वर्ष झालेली आहेत, तर लोखंड तर बघू शकता जंगलेला आहे. पण तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट, आता ज्या ह्या प्लेटी आपण लावलेल्या आहेत, ह्या ज्या लावलेल्या आहेत ना, तर ह्यांना बघा कुठे जसं तुटलेलं फुटलेलं कुठंच नाही आहे. आणि हे सर्व हे ती इकडची लॉक आहे, तर आपली पूर्ण प्लेटी आणि सर्व प्लेटी तशाच आहेत हा, नाहीतर काय म्हणणार वाटेल की एकच प्लेट दाखवतात. त्या सर्व प्लेटी ज्या आहेत अख्ख्याच्या अख्ख्या आहेत, कुठेच तुटलं नाही. मग विचार करा हे किती मजबूत आणि किती गरजू आहे आपल्यासाठी, की अशा प्लेटा टाकल्या तर आपल्याला पुढे भविष्यात असा काहीच त्रास नाही. फक्त त्रास येतो तो लोखंडाचा. जर तुम्ही ती पूर्ण प्लेन पट्टी टाकली ना तर तोही आपल्याला कुठला त्रास येणार नाही. जो आपला पुढचा आता समजा आपल्याला वाढवायचा आहे, आता आम्हाला तर वाढवायचंच आहे, मग तिथे आम्ही मात्र ही चूक करणार नाही आहे. तसंच काल एक वाईचे दादा आलेले विजिटला, तर भेटायला आपल्याला जे आलेले होते दादा, त्यांना हे शेड वगैरे दाखवलं आणि हे प्रॉब्लेम आपण सांगितलेला आहे कसं आपल्याला त्रास वगैरे होतं. तर आणि एक गोष्ट आहे की जो आपला तर खांब लावलेला आहे, जे शेडसाठी बघा खाली खांब आहे, ते त्यांनी आम्हाला विचारलं की हे कशाला एक्स्ट्राचा खर्च वगैरे, तर जेव्हा त्यांना कारण सांगितलेलं त्यावेळेला त्यांना ते सर्व पटलं आहे. आता कसं होतं की समजा जर त्या लोकांच्या जो आपला सिमेंटचा पोल आहे त्याच्यावर जर समजा आपण उभं केलं असतं तर आपल्याकडे जो वातावरण आहे, हवा वगैरे आहे, त्या हवेमुळे ते हा पूर्ण शेड असा डोळला असता, कारण की ते मातीत जास्त आपला आता 5 वर्ष झाले, विचार करा ह्याला काहीच धक्का लागलेला नाही आहे. त्यामुळे जर तशी जर पहिला डोकं चालवलं नसतं तर मात्र हे सिमेंटचे पोलसुद्धा हलले असते. मग ह्यासाठी जेव्हा हा शेड बनवला तेव्हा हे सर्व बारकाव्याचे विचार केलेले. मग तसंच प्रत्येकाने सुद्धा आपल्या जो आपला भाग आहे, आपल्या इथलं वातावरण आहे, त्या वातावरणातला सर्व अभ्यास करूनच हे पण असं केलं पाहिजे, कारण की पुन्हा पुन्हा आपल्याला ते खर्च यायला नको. आणि एक आहे की प्रत्येक टायमाला जर आपल्याला खर्च आला तर आपला फायदा काय, यासाठी करायचं एकदाच पैसे घालवायचे, पण ते अगदी आपल्याला पुढे भविष्यात पुन्हा काही त्रास नाही झाला पाहिजे. मग तसंच त्या पोलचंच आता आम्ही जो सिमेंटचा असा पूर्ण राऊंड केलेला आहे त्याच्या सपोर्टला, आता समजा ते नसतं केलं तर ह्याला सपोर्ट नव्हता, त्यासाठी हा सपोर्टलासाठी तो राऊंड केलेला आहे त्या आपल्या सिमेंटच्या पोलला उभं कराय. आता काही त्याला होणार नाही. तर हा कारण जेव्हा सांगितलं त्यावेळेला ते बोलले की हे खरंच गरजेचं होतं. आणि आता ते जेव्हा शेड बनवणार ते म्हणले की असंही आम्ही पण करणार आहोत म्हणून.
आणि काल जे दादा आलेले त्यांचं कसं होतं की त्यांनी जेव्हा इथे येऊन हा शेड वगैरे बघितला तेव्हा त्यांनी सांगितलं की हा म्हणजे खरंच खूप चांगला हा उपाय आहे, असं शेड वगैरे बनवणं खूप फायदेशीर आहे. त्याच्यात मग त्यांनी एवढं पण सांगितलं की आता त्यांच्याकडे मेंढ्या आहेत की शेळ्या आहेत आपल्याला माहीत नाही एवढं, पण आलेले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की सगळ्यात मोठा त्रास म्हणजे झाडू मारणं, आणि ते पण पावसाळ्यात जास्त त्रास होतो या झाडूचा. आता जेवढं तुमचं मोठं शेड असेल तेवढा तुमचा टाईम जाणार आहे त्या झाडूला वगैरे, आणि पूर्ण बंदिस्त असेल तर विचार करा ते पूर्ण शेड स्वच्छ करायला तुमचा अख्खा दिवस तर त्या स्वच्छतेतच जाणार आहे. ह्यासाठी प्रत्येकाने थोडेफार पैसे आता जास्त जातील, पण पुढे आपल्याला लॉंग टाईमला अगदीच काहीच त्रास नसणार नाही. मेंढी पालनामध्ये विचार केल्यात ना तर सर्वात मोठा त्रास म्हणजे आपल्याला झाडू मारणं आहे सगळ्यात, कारण की आम्ही हा जो त्रास भोगलेला आहे झाडूचा वगैरे, त्यासाठीच त्या विचारानंच हा जो शेड आहे तो बनवलेला आहे की आपल्याला पुढे म्हणजे झाडूचा हा त्रासच राहणार नाही. मग ह्यासाठी प्रत्येकाने आता जसं जसं हे शेड आता माझ्याच इथं असे शेड नाही, बहुतेक ठिकाणी आहेत, पण असे शेड जे पण बघतात त्यावेळेला त्यांना पण असं वाटतं की आपण पण असा शेड बांधला पाहिजे ज्याने आपल्याला त्रास हा झाडूचा होणार नाही आहे. मग हा जो आपला शेडचा फायदा झाला आहे तो सर्वात मोठा म्हणजे त्यांना एक तर आपल्या मेंढरांना काही कुठल्या वासाचा वगैरे त्रास नाही, त्याच्यात आपल्याला त्रास नाही की ह्याला आपल्याला प्रत्येक टायमाला लोटणं, आणि पण लोटल्यावरच नाही होणार आहे तर आपल्याला त्याला धुवायला वॉश पण करायला लागणार आहे. मग ह्यासाठीच आपला हा त्रास आपला वाचतोय. यासाठी जेव्हा पण म्हणजे तुम्ही असा शेड वगैरे विचार कराल बनवायचा त्यावेळेला 1-2 शेडला न भेट देता 10 शेडला भेट द्या आणि तिथली सर्व माहिती गोळा करा, सर्व व्यवस्थित अभ्यास करा. आता विचार करा, आम्ही जेव्हा हा शेड बनवलेला होता आणि हे जे आपली फ्लोरिंग आहे प्लास्टिकची, ह्याच्यात आपल्याला हा सुरुवातीला नवीन आलेला, त्यामुळे एवढी काय आयडिया नव्हती की आपल्याला कसं लोखंड वगैरे टाकलं पाहिजे, कसे त्या प्लेटी हे केल्या पाहिजेत. आणि प्लेटी तर ओके आहेत बसवणं वगैरे, फक्त लोखंडाचंच थोडंसं आता जर समजा तेव्हा आपल्याला माहीत असतं तर आज जो हा नाही नाही बोला तरी 25,000 आलेला आहे, पण तो पण आलाच आहे. मग हा जो आपला खर्च आहे हा वाचला असता जर तेव्हा आपल्याला अभ्यास असता तर, किंवा माहिती असती कोणाकडून तरी पण ठीक होतं. आता हा जो लोखंड आपण काढून खर्च करणार आहे हा असा पण खर्च येऊ नये ह्यासाठी मी सांगते की 1-2 शेडला न भेट देता अनेक जर तुमच्या माहितीत शेड असतील तर तिथं पण भेट द्या, तिथं पण माहिती घ्या, ज्याने तुम्हाला असा त्रास होऊ नये भविष्यात. आणि लॉंग टाईमला एकदाच खर्च होईल पण तुम्हाला लॉंग टाईमला ती अगदी सपोर्ट होईल त्याचा शेडचा, की आपल्या एकदा जरी पैसे ओतले असते तरी आपल्याला पुन्हा मात्र काही त्याच्यात त्रास आला नाही आहे. आणि अशा शेडचे हे फायदे आहेत की आपल्याला एक तर लोटणं वाचतं, आपल्या मेंढरांना काही त्रास होत नाही, हे सर्वात मोठे फायदे आहेत आपले.